नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, अतिसंभाव्य जी काही I am P प्रश्न उत्तरे आहे गणिताची व बुद्धिमत्तेची, ते तुम्हाला परीक्षेमध्ये अत्यंत संभाव्य ठरणार आहे आणि उपयुक्त ठरणार आहे. तर हे संपूर्ण गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न तुम्ही मी ज्या पद्धतीने सोडवतो त्या पद्धतीने जर सोडवलं तर तुम्हाला नक्की फायदेशीर ठरणार आहे. तर वळूया पहिल्या प्रश्नाकडे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपलं टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहिती त्या ठिकाणी मिळत असेल. तर वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न पहा मित्रांनो काय आहे, एका व्यवहारात सात हजार दोनशे रुपये नफा अनुक्रमे अ ब क ला दोनास तीनास चार या प्रमाणात वाटल्यास ब चा वाटा किती? बघा प्रश्न बघायला सोपा आहे आणि सोपाच प्रश्न आहे हा, की बघा तुम्ही कोणत्या प्रकारे याला टॅकल करू शकता. तर एका व्यवहारात सात हजार दोनशे रुपये नफा अनुक्रमे अ ब क ला दोनास तीन तीनास चार या प्रमाणात भेटला तर ब चा वाटा किती? बघा मित्रांनो, आधी काय करून घ्यायचं, जे हे काही आहे हा नफा किती आहे आपल्याला सात हजार दोनशे रुपये नफा या ठिकाणी आपल्याला भेटला आहे, एवढं लक्षात राहील. आणि जो नफ्याचा जो प्रमाण आहे म्हणजे कोणत्या प्रमाणात वाटलं गेलं आहे ते प्रमाण किती आहे, हा निव्वळ नफा आहे आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आणि वाटलं किती याच्या गेले आहे ते दोनास तीनास चार याप्रमाणे वाटलं आहे. तर यांची कधीही टोटल करायची, कारण यानुसारच आपल्याला वाढवायचं आहे, वाटायचं आहे. किती होणार याचं, चार आणि तीन सात आणि दोन नऊ, किती होणार नऊ. तर काय होणार नऊ हे या प्रमाणात वाटायचे आहे सर्वांना, लक्षात राहील, या प्रमाणात सर्वांना वाटायचं आहे. तर हे बहात्तरशे म्हणजे सात हजार दोनशे रुपये याची टोटल रक्कम आहे. किती प्रमाणात वाटायची आहे, नऊ या प्रमाणात वाटायची आहे, याने याला भाग द्यावा लागेल. तर नऊ एक नऊ, नऊ आठा बहात्तर, किती झाले नऊ आठा बहात्तर. आता आठशे जे काही आहे हे आठशे आपले समान आहे, आठशे प्रमाणे आपल्याला सर्वांना वाटायचं आहे, लक्षात राहील. हे आठशे एक समान किंमत आपल्याला भेटली आहे. तर बघा काय म्हटलं आहे, ब चा वाटा किती, या प्रमाणात ब चा वाटा किती. आता कोणता होता, हा अ होता, हा ब होता आणि हा क होता, समजून घ्या अ ब क. ओके, तर आता म्हटलं आहे की ब चा वाटा किती असेल, आता ब चा वाटा किती असेल हे विचारलं आहे. तर ब चा वाटा बरोबर हा आहे तीन, तर तीन ला कितीने भागावं लागेल, आठशे ने गुणावं लागेल आठशे ने, तर किती झाला आठ त्रिक चोवीसशे रुपये. हा कोणाचा वाटा आहे, हा ब चा वाटा आहे, लक्षात घ्या. चोवीसशे रुपये कोणाचा वाटा आहे, हा ब चा वाटा आहे. समजत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आवडल्यास शेअर करा. ओके, तर ब चा वाटा किती आहे चोवीसशे रुपये. कसा काढला आपण समजला तुम्हाला, जे काही मूळ किंमत आहे, जी दिलेला जो टोटल नफा आहे त्याला जेवढं काही प्रमाण आहे त्या प्रमाणाला ऍड करून अधिक करून त्यांची बेरीज करून आपल्याला त्या दिलेल्या मोठ्या नफ्याला भागायचा आहे. आणि जो काही आलेला प्रमाण राहील त्याप्रमाणे जो काही अ ब क चा जो नफा प्रमाण दिलेला आहे त्या प्रमाणाशी त्याला आपल्याला गुणाकार करायचा आहे. समजलं, चोवीसशे आला. त्यानुसार आपण जर म्हटलं अ चा किती आहे तर अ चा दोन बरोबर कितीला आठशे गुणिला होतील, याचा किती होईल सोळाशे रुपये होणार आहे. याचा वाटा किती आहे सोळाशे. त्यानंतर म्हटलं आपल्याला की क चा काढा, तर क गुणिला आठशे म्हणजे चार गुणिला आठशे, चार आठ बत्तीसशे असा टोटल नफा हा कोणाचा होणार आहे, हा क चा होणार आहे. आणि हे सर्व मिळून किती झाले आहेत पहा, बत्तीसशे प्लस चोवीसशे आणि हे सोळाशे, हे असे किती झाले आहेत रे? हे किती झाले? चार शून्य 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 शून्य, सहा चार दहा आणि दोन बारा, हातचा आला एक, तीन आणि चार, चार, हे चार झाले आणि चार आणि तीन सात, म्हणजे सात हजार दोनशे. जे काही मोठी रक्कम होती त्याच प्रमाणात हा दिलेला आहे. तुम्हाला समजलं असेल तर वळूया दुसऱ्या प्रश्नाकडे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक दोन पहा. एका वर्गातील पन्नास विद्यार्थ्यांपैकी पहिल्या पंचवीस विद्यार्थ्यांची सरासरी वय तेरा वर्ष आहे, राहिलेल्या पंचवीस विद्यार्थ्यांचे वय सरासरी वय सतरा वर्ष आहे, तर एकूण विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती असणार आहे? बघा मित्रांनो, या टाईपचा जर तुम्हाला प्रश्न आला तर कधीही घाई करायची नाही, हाच एवढं लक्षात ठेवायचं. सरासरी म्हणजे गुणाकारच समजायचा, सरासरी म्हणजे काय समजायचं? गुणाकार. आता पहिल्या पंचवीस विद्यार्थ्यांची सरासरी वय वर्ष किती आहे? तेरा वर्ष. पहिले पंचवीस जे काही मुलं आहेत ते पंचवीस गुणिला तेरा, ओके, हे सरासरी वय त्यांचं आहे. पंचवीस गुणिला तेरा किती होणार आहे? पंचवीस गुणिला तेरा किती होणार आहे? तेरा पंचे पासष्ट. लक्षात येते तुम्हाला, गुणाकार करता येते. तेरा पंचे पासष्ट, इथे लिहिले पाच आणि हातचे आले सहा, कोणावर? दोन वर. मग तेर दुने सव्वीस, लक्षात येत आहे, तेर दुने सव्वीस, सव्वीस आणि सहा किती झाले रे? सव्वीस आणि सहा, चार सहा आणि ते चार किती झाले? तीस आणि दोन बत्तीस. लक्षात आहे? तुम्हाला समजलं असेल, तुम्हाला सोडवता येत असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि तुम्ही सोडवायचा आहे. ओके, तीनशे पंचवीस हे त्याचं पहिल्या पंचवीस विद्यार्थ्यांचे सरासरी वयाचे पूर्ण बेरीज झाली, टोटल झालेली आहे. ओके, पूर्ण एकूण वय वर्ष त्यांचं आलं. त्यानंतर बघा उरलेले राहिलेले पंचवीस जे विद्यार्थी आहे, राहिलेले किती विद्यार्थी, राहिलेले हे पंचवीस विद्यार्थी आहे, यांची सुद्धा किती आहे सरासरी? सतरा वर्ष आहे. जे राहिलेले विद्यार्थी आहे त्यांची सरासरी किती आहे? सतरा वर्ष. आता यांना यांचा पण गुणाकार आपल्याला करून घ्यायचा आहे, यांची बेरीज काढायची आहे. तर काय होणार आहे रे, आपल्याला सतराचा फाळा येतो तो सतराचा करायचा, नाही आला सतराचा तर पंचवीस ने पण आपण भागू शकतो किंवा पाच ने पण आपण गुणू शकतो त्याला. लक्षात येत आहे? तर सतरा पाचे पंच्याऐंशी, इथे किती आले? पाच आले. लक्षात घ्या, मला येतो सतरा पाचे पंच्याऐंशी, इथं आले पाच आणि इथे आले आठ. मग आता सतरा एक सतरा, सतरा दुने चौतीस, चौतीस आणि आठ किती झाले रे? चौतीस आणि आठ किती झाले? चौतीस आणि सहा चाळीस आणि तो दोन बेचाळीस, म्हणजे यांची टोटल किती आली? बेचाळीस. किती पण राहिलेल्या पहिल्या पंचवीस जे पंचवीस विद्यार्थी आहेत त्यांची सरासरी तेरा वर्ष, त्यांचं तीन तीनशे पंचवीस आणि राहिले जे अजून पंचवीस होते त्यांची सतरा सरासरी आहे, त्यांचे चारशे पंचवीस. असे टोटल हे किती झाले रे? पाच आणि पाच दहा, त्यानंतर आजचा आला एक, चार बेन दोन दोन चार आणि एक हा पाच, लक्षात राहील, आणि त्यानंतर चार आणि तीन सात, म्हणजे असे सातशे पन्नास हे यांची सरासरी वय आलेलं आहे. म्हणजे सरासरीची बेरीज आलेली आहे, वयांची बेरीज आली आहे पन्नास विद्यार्थ्यांची.
पन्नास विद्यार्थ्यांची वयांची बेरीज आलेली आहे. हे आपलं उत्तर आहे का? नाही, दूर दूरपर्यंत उत्तर नाही. का? कारण प्रश्नात काय म्हटलंय तर एकूण विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती आहे. एकूण विद्यार्थी किती आहेत रे? हे आपलं सरासरीची एकूण टोटल आपल्याला भेटलेली आहे, पण एकूण विद्यार्थी किती आहेत तर एकूण विद्यार्थी पन्नास आहेत, कारण पन्नास विद्यार्थ्यांपैकी पंचवीस चे तेरा आणि पंचवीस चे सतरा आहेत, तर इथे किती होतील? हे पन्नास विद्यार्थी खाली जाणार आहेत. त्यानुसार काय होईल, त्याच्यानंतर आपल्याला इथे भागाकार करायचा आहे. हा शून्य कटला, हा शून्य कटला, लक्षात आहे, हा शून्य कटला, हा शून्य कटला. त्यानंतर पाच एक पाच, पाच एक पाच, लक्षात राहील, पाच एक पाच ठेवला. त्यानंतर बघा इथं काय उरलं आहे, इथे उरले आहेत सात मधून दोन उरलेले आहेत. आता या पाच ने या पंचवीस ला भाग जातो, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे याचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन पंधरा याचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात येत आहे? म्हणजे सर्व जे काही विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी पन्नास विद्यार्थी, त्यांचं सरासरी वय किती आहे? पंधरा वर्ष आहे. लक्षात घ्या, किती आहे? पंधरा वर्ष याचं योग्य अचूक उत्तर असणार आहे. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक तीन पहा काय म्हणतो आहे, तीन संख्यांपैकी पहिली व दुसरीचे गुणोत्तर तीनास पाच आहे, दुसरी व तिसरीचे गुणोत्तर तीनास चार आहे. जर तिसरी संख्या ऐंशी असल्यास, बघा जर तिसरी संख्या ऐंशी असल्यास पहिल्या पहिली संख्या कोणती आहे? बघा तीन संख्यांपैकी पहिली व दुसरीचे गुणोत्तर तीनास पाच आहे, दुसरी व तिसरीचे गुणोत्तर तीनास चार आहे. जर तीन संख्या ऐंशी असल्यास पहिली संख्या कोणती? बघा हा प्रश्न एकदम सोपा आहे, फक्त याची मांडणी जर तुम्हाला समजली तर तुम्ही नक्की हा गणित टॅकल करू शकता, हा गणित नक्की चांगल्या प्रकारे सोडवू शकता. लक्षात येत आहे तुम्हाला? चला तर काय राहील याचं उत्तर तुम्हाला सांगतो, कशा पद्धतीने हा आहे याला सोडवून दाखवतो. ओके, लक्ष द्यायचं आहे इकडं. पहिली व दुसरीचे गुणोत्तर तीनास पाच आहे. आपण पहिली म्हणजे ए समजायचं, पहिली म्हणजे कोणती ए, आणि दुसरी म्हणायचं आपण बी. काय म्हणायचं? दुसरी म्हणायचं आपण बी म्हणायचं, लक्षात येत आहे. आणि तिसरी म्हणायचं आपण सी. आता तीन संख्या आहेत तर तीन, आणि चौथी जर असती तर आपण डी धरलं असतं, पण या फक्त याच्यामध्ये तीनच संख्या आहेत. ओके, तर तीन संख्या धरल्या आपण. पहिली व दुसरीचे गुणोत्तर किती आहे? तीनास पाच. किती आहे? तीनाला पाच आहे. किती आहे? तीनाला पाच. आता पहिली व दुसरीचे गुणोत्तर किती आहे मित्रा? तीनाला पाच. लिहिलं जशाला तसा. आता काय म्हणतं, दुसरी व तिसरीचे गुणोत्तर तीनास चार आहे. आता दुसरी आणि हे तिसरी, आता दुसरीच्या खाली दुसरी राहील, तर हिचे किती आहे? तीनाच चार आहे. दुसरी व तिसरीचे गुणोत्तर किती आहे? तीनास चार आहे. लक्षात आले? ही मांडणी समजली तुम्हाला? ही मांडणी समजली का? समजली असेल तर बघा पहिली आणि दुसरीचे गुणोत्तर किती आहे? तीनास पाच. त्यानंतर दुसरी आणि तिसरीचे गुणोत्तर किती आहे? तीनास चार. जसं प्रश्न सांगतो तसं. आता काय करायचं, इथं एकदम सोपी पद्धत वापरायची. ते पद्धत कोणती मी सांगतो पहा. कधीही काय करायचं, या पद्धतीने मांडणी करून घ्यायची. तिसरी काढायला सांगितली, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, जेवढी म्हणेल तेवढी, जो काढायला सांगेल फक्त पद्धत या पद्धतीने मांडायची. आणि कोणत्या प्रकारे टॅकल करायचं मी सांगतो पहा. आधी काय करायचं, यांचा यांचा गुणाकार करून घ्यायचा, यांचा यांचा, समजत आहे काय? यांचा यांचा गुणाकार करून घ्यायचा. हा यांचा यांचा गुणाकार झाला, किती आहे यांचा? तीन त्रिक नऊ. किती आहे? तीन त्रिक नऊ. लक्ष द्या इकडे, तीन त्रिक नऊ हे याचं योग्य उत्तर झालं. ओके, तीन त्रिक नऊ झालं जशास तसा. आता काय राहिलं रे? आता दुसऱ्या संख्येकडून काढायचं आपल्याला. तर दुसऱ्या संख्येनुसार काढायचं तर काय करावं लागेल? यांचा आणि यांचा गुणाकार करायचा. हे दुसरी संख्या आहे ना, दुसरी दुसरी, लक्षात येत आहे. यांचा आणि यांचा गुणाकार करायचा. यांचा आणि यांचा गुणाकार किती येणार आहे? यांचा आणि यांचा गुणाकार किती आहे? तीना पाची पंधरा येणार आहे. येत आहे का? तीना पाची पंधरा. समजत असेल तर नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा. ओके, तीना पाची पंधरा हे झालं, तीना पाची पंधरा झालं. त्यानंतरचा बघा आता, आता काय करायचं, याचा आणि याचा गुणाकार करायचा. कोणाचा? बघा या ठिकाणी कोणा कोणाचा करायचा, आता याचा आणि याचा गुणाकार करायचा, याचा आणि याचा. मी कोणत्या पद्धतीने बाण देतोय हे लक्षात ठेवा, कारण ही स्टेप तुम्हाला खूप महत्वाची ठरणार आहे. लक्षात आलं का? ही स्टेप खूप महत्वाची ठरणार आहे. ओके, तर तीनास पाचास चार यांचा गुणाकार करायचा आहे. यांचा गुणाकार किती येणार आहे? चारा पंचे वीस या ठिकाणी येणार आहे. ओके, पाच चौक वीस, चार पंचवीस. आता हे काय आलं, हे प्रमाण आपल्याला या ठिकाणी भेटलेलं आहे. हे काय भेटलं या ठिकाणी? प्रमाण भेटलेलं आहे. आता झाला, निघला आपला उत्तर. आपलं उत्तर कसं निघलं बघा. आता काय म्हणते या ठिकाणी, तिसरी संख्या, जर तिसरी संख्या ऐंशी असेल, तिसरी संख्या ऐंशी आहे म्हणते, ही तिसरी संख्या आहे, आहे का ही तिसरी संख्या? ही तिसरी संख्या तर वीस आहे, पण हा म्हणते ऐंशी आहे, तर ऐंशी असेल ना, असू शकते. तर काय करायचं आहे, या वीस ने या ऐंशी ला किती पर्यंत भाग जातो रे? चार ने भाग जातो. किती भाग जातो? चार ने. म्हणजे हे वीस नसून चार गुणा जास्त आहे, तर किती आहे? ऐंशी. काय म्हणते, हे वीस नसून चार गुणा जास्त आहे तर ऐंशी आहे. तर काय म्हणते, पहिली संख्या कोणती? पहिली संख्या पण चार गुणा जास्त असेल. मग सर्व प्रमाणामध्ये सर्व बराबरीचे असतात ना, गुणोत्तर प्रमाणामध्ये संपूर्ण काही जे प्रमाण असतात ते एकदम बरोबरीचे असतात. त्या ठिकाणी कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, त्यांना एक समानच भाग झाला दिला जातो. ओके, तर मग नऊ चौक छत्तीस असेल, ते जर ऐंशी असेल तर मग हे छत्तीस राहायला पाहिजे, कारण चार गुणिला जास्त आहे. तर याचं योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन, छत्तीस याचं योग्य उत्तर असणार आहे. किती? छत्तीस याचे योग्य उत्तर असणार आहे. लक्षात ठेवा. समजलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि पंधराचा जर काढायला लावलं आपल्याला, पंधराचा जर काढायला लावलं तर किती होईल रे? पंधरा चौके साठ, आणि पंधरा हे कोणाचं होईल? साठ हे कोणाचं होईल? पंधराचं होईल, म्हणजे बीच होणार आहे. लक्षात राहील. या पद्धतीने हे तुम्हाला सोपी पद्धत एकदम जबरदस्त समजली असेल तर नक्की लाईक करून कमेंट करा, शेअर करा. ओके, त्यानंतरचा प्रश्न पहा, चौथा प्रश्न काय म्हणतो की घड्याळात बारा वाजून वीस मिनिटं अशी वेळ झाली आहे. घड्याळामध्ये बारा वाजून वीस मिनिटं अशी वेळ झालेली आहे, तर तास काटा व मिनिट काटा यांच्यामधील कोन किती अंशाचा असेल? बघा, घड्याळात जर बारा वाजून वीस मिनिटं अशी वेळ झाली आहे तर तास काटा व मिनिट काटा यांच्यामधील कोन किती अंशाचा असेल असा हा प्रश्न विचारलेला आहे. तर आता किती अंशाचा असेल काय करायचं, काही याच्यामध्ये ट्रिक फ्रिक काही नसते, मी तुम्हाला सांगतो. तर लक्षात इकडं एकच सूत्र नेहमी लक्षात ठेवायचा, हा सूत्र, ही युक्ती, ही कृती नेहमी लक्षात ठेवा. काय असतं, तीस गुणीला, हा सोपा आहे एकदम लक्षात राहते, तीस गुणीला तास मायनस अकरा छेद दोन गुणिला मिनिटे. हा लक्षातच ठेवा, कारण हा एकदम सोपा पद्धत, हे एकदम सोपी पद्धत आहे. मी तुम्हाला सांगतो. बाकी ट्रिकच्या कसं आहे, मग हे नाही जुळत ते नाही जुळत, मग याच्यामध्ये न फसता हे सूत्र पाठ करणं खूप गरजेचं आहे. याचं याचं सूत्र पाठ करणं खूप गरजेचं आहे. एकदम सोपी पद्धत, तीस गुणिला तास मायनस अकरा छेद दोन इंटू गुणिला मिनिटे. आणि काय करायचं, जर एकशे ऐंशीचा वर एकशे ऐंशीच्या वर जर माप गेला, हेही महत्वाचं आहे, हेही लक्षात ठेवा, एकशे ऐंशीच्या वर जर माप गेला तर काय करायचं, त्याला तीनशे साठ मधून वजा करायचं. कुठून? तीनशे साठ मधून वजा करायचं, तीनशे साठ मधून वजा करावे. लक्षात आलं का? तीनशे साठ मधून वजा करावे. जर एकशे ऐंशीच्या वर जात असेल तर कोण नाही का, जर कोण एकशे ऐंशीच्या वर जात असेल तर त्याला तीनशे साठ मधून वजा करा. तर आता बघा हे सूत्र हे नेहमी लक्षात ठेवा तुम्ही. तर आता बघा गणित कसं टॅकल करायचं. तर बघा मित्रांनो गणित कसं टॅकल करायचं, आपण सूत्र काय दिलं रे, तीस गुणिला तास, तीस गुणिला तास मायनस अकरा छेद दोन इंटू मिनिट. लक्षात आलं का? हा सूत्र आहे, या सूत्राप्रमाणे मांडायचं बस, बाकी काहीच नाही. तर बघा सूत्राप्रमाणे कसं मांडतोय मी, कोणत्या प्रकारे मांडतोय लक्षात द्या. तीस जशाच तसे लिहिले, तीस लिहिले, तास किती आहेत बारा, बारा तास आहेत, मायनस अकरा छेद दोन आणि मिनिट किती आहेत वीस. आता काय करायचं, काटापिटीचाच कार्यक्रम आहे, बाकी काही नाही. तर बघा इकडे आधी गुणून घ्यायचं, बे एक बे बे दहा वीस, जमलं. त्यानंतर आता यांना खाली उतरवा, लक्षात राहिलं पाहिजे, यांना खाली उतरवा. किती राहिले हे, तीस गुणिला बारा, तीस गुणिला बारा मायनस अकरा गुणिला दहा किती झाले एकशे दहा, किती झाले हे एकशे दहा. आता काय राहिलं, आता काहीच राहिलं नाही. आता बार त्रिक छत्तीस हा गुणाकार करून घ्यायचा, बार त्रिक छत्तीस आणि हे शून्य, बार त्रिक छत्तीस आणि या शून्य, तीनशे साठ झालं. तीनशे साठ मधून हे किती एकशे दहा मायनस एकशे दहा मायनस झाले, एकशे दहा मायनस इथं काय येणार आहे, एकशे दहा मायनस ज्या ठिकाणी आपण करतो तर किती येणार आहे बघा, किती आलं तीनशे साठ मधून एकशे दहा मायनस केलं तर आपण काय केलं अडीचशे या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे. किती अडीचशे हे याचं उत्तर झालं का? नाही मित्रा, अडीचशे हा एकशे ऐंशीच्या वर गेलेला आहे. मी आधीच इथं काय सांगितलं, ज्या ठिकाणी एकशे ऐंशीच्या वर जर कोण जात असेल तर त्याला तीनशे साठ मधून वजा करायचा आहे. तर तीनशे साठ मधून वजा करायला काय करावं लागेल बघा इकडे, तर तीनशे साठ मधून आपल्याला किती वजा करायचे आहे, अडीचशे वजा करायचे आहे. किती अडीचशे वजा करायचं आहे आणि याचं योग्य उत्तर तेच राहणार आहे. किती याचं योग्य उत्तर निघणार आहे, तर याचं योग्य उत्तर निघणार आहे शून्य शून्य शून्य, सहातून पाच गेला एक आणि तीनातून दोन गेला एक, म्हणजे याचं योग्य उत्तर काय आहे एकशे दहा अंशाचा कोन त्या ठिकाणी होणार आहे. बघा एकशे दहा अंशाचा कोन त्या ठिकाणी होणार आहे, लक्षात असू द्या मित्रांनो. हेही एकदम सोपी पद्धत आहे, मी तुम्हाला सांगतो ट्रिकच्या भानगडीत पडाल तर कसं आहे तुम्हाला ते म्हणजे मिनिट जुळणार नाही, कधी तास जुळणार नाही, या पद्धतीने होईल. तर हा सूत्र पाठ ठेवून तुम्ही नक्की गणित टॅकल करू शकता आणि एकदम सोपी पद्धत आहे, तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. बघा मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला नक्की सोडवून आपल्याला कमेंट करून द्यायचा आहे, म्हणजे हा हा प्रश्न तुम्हाला सोडवून उत्तर कमेंटमध्ये द्यायचा आहे, लक्षात आहे, याचं उत्तर तुम्हाला सोडवून कमेंटमध्ये द्यायचं आहे. मित्रांनो प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि हे गणित तुम्हाला आवडत असतील तर असाच रोज आपण सराव सुरू ठेवणार आहोत. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.